Good morning, hi, hello, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर सुंदर सकाळची सुंदर सुरुवात अशी झालेली आहे आणि माझ्या सुंदर ब्लॉगची ही सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता असं तांबूस तांबूस मस्तपैकी असा सूर्य आता डोकावणार आहे वरती. तर हे शूट सकाळचं 6चं होतं आणि मध्ये मी थोडासा गॅप घेतला, थोडीशी घरातली कामं वगैरे आवरून घेतली आणि त्यानंतर मी आलेली आहे आता गॅलरीमध्ये. ऑलमोस्ट 10 वाजलेले आहे. तर गॅलरीमध्ये चहा पिता पिता अचानक कानांवरती असं कीर्तन भजन या टाईपचं काहीतरी कानावर पडलं. तर गॅलरीतून उठून बघितल्यानंतर, गेटकडे बघितल्यानंतर मला दिसले आहे वासुदेव महाराज. तर आता तुम्ही सांगा की ऑलमोस्ट 10 वाजलेले होते आणि वासुदेव महाराज येण्याचा हा टायमिंग खरंच आहे का? कारण की पूर्वीच्या काळामध्ये मी बघत आलेली आतापर्यंत की वासुदेव महाराज हे सकाळी म्हणजे पहाटेच्या सुमारास जेव्हा सूर्य नेटकाच उगवायचा असतो त्या टायमिंगला वासुदेव महाराज हे येत असतात आणि हे वासुदेव महाराज ऑलमोस्ट 10 वाजून गेले तेव्हा आलेले. तुम्ही बघू शकता की प्रकाश किती पडलेला आहे, सूर्य डोक्यावर आलेला आहे आणि इथे आकाश पण तुम्ही बघा किती निरभ्र असं आकाश झालेलं आहे. आणि वासुदेव महाराज आत्ता मला काही ते म्हणजे मनाला पटलंच नाही, पण नंतर असा विचार केला की सिटी आहे आपली, सिटीमधले म्हणजे जे काही वासुदेव महाराज आहेत त्यांचं टायमिंग हाच असणार आहे. पण ठीक आहे ना, सिटीमध्ये असूनसुद्धा वासुदेव महाराजांचं आपल्याला दर्शन होतं आहे. त्यांनी जे काही त्यांच्या मुखातून जी काही वाणी किंवा कीर्तन भजन हे आपल्या कानावर पडते हीच खूप मोठी गोष्ट आहे की नाही. तर ते मला मनाला खूप भावलं. तर थोडेसे गीत किंवा सॉरी त्यांनी जे काही गायलेलं आहे भजन कीर्तन वगैरे तेही तुम्ही ऐका, खरंच खूप छान असं वाटलं. पूर्वी म्हणा किंवा खेडोपाडी म्हणा यांच्याच आवाजाने आपली सकाळ व्हायची. प्रहार, सकाळचा जो प्रहार आहे तो यांच्याच आवाजाने व्हायचा. तर मला आज खरंच खूप छान वाटलं. तुम्ही ऐका हं, मी तुमच्यासाठी थोडी क्लिप ती जॉईन करते त्यांचीवाली. तर कसं वाटलं तुम्हाला महाराजांचं कीर्तन म्हणा, भजन म्हणा, जे काही वासुदेव महाराजांनी सकाळी सकाळी येऊन बोललेलं आहे ते कसं वाटलं तुम्हाला? मला तर खूप छान वाटलं बाबा. चहा घेता घेता मस्त चहाचा आस्वाद घेतलेला आहे आणि भजन कानावरती. तर खरंच आजच्या दिवसाची माझी सुरुवात आहे ना खूप अशी प्रसन्न अशी झालेली आहे, खूप छान वाटलेलं आहे. त्यानंतर आता मी आली चहा वगैरे झाल्यानंतर किचनमध्ये. किचनमध्ये आल्यानंतर मी करते इथे राईस तयार करते, म्हणजे आपला फोडणीचा भात तयार करते. आणि एवढी लगबग माझी यासाठी चालली की मला जायचं आहे बाहेर. तर ते मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे की मला कुठे जायचं आहे ते. तर त्याच्या आधी म्हटलं पहिल्यांदा की नाश्ता करूनच बाहेर पडायला बरं, बाहेरून येऊपर्यंत किती वेळ होतो किती नाही, त्यामुळे म्हटलं आधी नाश्त्याची तयारी करून घेते. तर हा करते आहे मी फोडणीचा भात.
आमच्या दोघांचं डोकं धडकून जोरात लागलं. धनुष्य माझं एकदम जोरात लागलं इथं, त्याचे माझ्या इथं आणि त्याच्या इथं लागलं.
त्याला काय हसू येतंय, सगळे आम्हाला ना उचलतंय, म्हणजे हे करते लागलं का जास्त वगैरे ते ते करते ना लोक, बघता ना मुलं ते बाकीचे, तो हसू राहिला आमच्या. मी गेलो सीडीवर, तो पळून गेला सीडीवर, तो येत होता खाली, त्याला मारला धरून.
धनुषला पण हसत होता ना तो, धनुषला पण हसत होता ना.
आ धनुषला पण राग आला ना, धनुष कृष्णाला, की आमच्यावर का हसतोय. सगळे गेले, सगळे त्याला मारायला गेले.
तर चला, झाली सोसायटीतल्या मुलांची कंप्लेंट्स करून वेदांची. वेदांत गेला आता आणि आता आम्ही मस्त फ्राईड राईसचा आस्वाद घेतो, नाश्ता करून घेतो. तर आणि मला बाहेर पण निघायचं आहे बाबा. तर चला, नाश्ता वगैरे झाला आहे आणि दुपारच्या तयारीसाठी मी जी कांद्याची पात आहे ती चिरून ठेवलेली आहे, म्हणजे तिकडून आलं की लगेच स्वयंपाकाची तयारी करायला घ्यायला मला. तर त्यासाठी दुपारची कांद्याची पातचा बेत ठरलेला आहे. तर आता ह्या कांद्याच्या पातचे जे कांदे असतात ना, त्याचं मी काय केलं चला तुम्हाला दाखवते. तर हे कांद्याच्या पातचे जे कांदे असतात ना, तर ते मी अशी कुंडीमध्ये ना खोचून दिलेले आहेत, रोवून दिलेले आहेत म्हणता येईल त्याला. तर बघूया आता याला कांद्याची पात येते की नाही. अशी अर्धे अर्धी कांद्याची पात आहे त्याला थोडीशी. तर त्याला रोज पाणी टाकून बघूया याला कांद्याची पात येते की नाही येते. म्हणजे माझी दुसरी जुडी पण तयार होईल. असं पण भाजीपाला खूप महाग झालेला आहे, तर एक जुडी जरी तयार झाली तरी खूप आहे. आणि ह्या छोट्याशा बाउलमध्ये मी लावले आहे कोथिंबीर. तर याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलेली की मी ह्या बाउलमध्ये ना कोथिंबीर उगवत असते. भले महिन्यातून एकदा की होईना, पण मग मला माझी फुकटची किंवा घरची कोथिंबीर खायला मिळते किंवा भाजीला वापरायला मिळते. तर आता चला, सगळं काही झालं आहे, नाश्ता वगैरे झाला आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे बुक डेपोमध्ये. तर मी तुम्हाला सांगते आता की आम्ही कुठे जाणार आहोत. आम्ही जाणार आहोत वेदांची स्कूलची शॉपिंग करण्यासाठी. तर त्याच्या बुक्स, नोटबुक्स या घेण्यासाठी आता आम्ही आलेले आहोत जेल रोड येथील सुलोचना पुस्तकालयामध्ये. तर हे ना खूप म्हणजे खूपच जुनं आहे बरं का. जेल रोडचं अतिशय म्हणजे पहिलं दुकान म्हटलं तरी चालेल. इथे सेकंड हँड बुक्स आहे ना मिळतात पण आणि घेतले पण जातात आणि नवीन पण बुक्स मिळतात. तर माझा यावर्षी विचार चालला आहे की वेदांसाठी सेकंड हँड बुकच घ्यायची. तर तुम्ही गर्दीवरून तर तुम्हाला समजतच असेल की खूप रिजनेबल रेटमध्ये आपल्याला इथे बुक अवेलेबल असतात आणि जरी सेकंड हँड असले ना तरी ते युजफुल असतात, यूज करू शकतो बा मुलगा वर्षभर, मुलगा मुलगी कोणी विद्यार्थी असेल ना तो यूज करू शकतो. तर जेल रोडला हे सुलोचना पुस्तकालय आहे. तर मागच्या वर्षी आम्ही इथूनच बुक घेतले होते, पण ते नवीन घेतले होते. ह्यावेळेस जरा सेकंड हँड घेतले. पण तुम्ही बुकची अवस्था बघू शकता, दिसतच असेल तुम्हाला की काही एवढी सेकंड हँड वाटत नाही. वेदांत इझिली यूज करू शकतो. तर आता इथे झाली वेदांतची सगळी शॉपिंग करून, नोटबुक, बुक्सची वगैरे. आणि तुम्ही म्हणाल की स्कूल तर चालू होऊन गेलेलं आहे आणि तुम्ही आताशी शॉपिंग करताय, तर असं काही नाही आहे. वेदांतला मी उद्यापासून पाठवणार आहे, तर मग आजच त्याच्या सगळी बुक्सची वगैरे शॉपिंग करून घेतलेली. कसं थोडं फायनान्शियली विचार करून आणि सगळं बजेट आखलेला असतो, त्यानुसार आपल्याला सगळ्या गोष्टींची म्हणजे शॉपिंग वगैरे ही करावी लागते. शेवटी आपण मिडल क्लास, आपल्याला सगळं काही मोजून मापूनच करावं लागतं, हो की नाही? तारखेवर आपलं डिपेंड असतं. जॉबवाल्यांचं तर पेमेंटच्या तारखेवर डिपेंड असतं सगळं. जेव्हा पेमेंट होईल त्यावेळेस आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो. पण लकीली कसं आहे ना की वेदांच्या स्कूलच्या आधीच सुरू होण्याच्या आधी पेमेंट झालेला, तर त्याच्यामध्येच आम्ही आता हे सर्व काही बुक्स वगैरे परचेस केलेले. तर आता इथे वेदांत आल्या आल्या सगळं काही चेक करतोय की किती बुक्स आहे, बरोबर बुक्स घेतले आहे की नाही. त्या लिस्टप्रमाणे त्याने बरोबर बुक्स वगैरे सगळे चेक केलेले आहे आणि काउंट वगैरे करून कॅमेरासमोर दाखवायचे पण कामं चालले त्याचे की काय काय घेतले काय काय नाही, सर्व व्यवस्थित चेक करून घेत आहेत. आणि ही सवय मीच लावली त्याला की एखादी लिस्ट असेल ना तर आपण कोणतं सामान आणलं काय आणलं हे घरी आल्यानंतर चेक करायची ही सवय तर त्याला मी आधीपासूनच लावलेली होती. तर त्याचप्रमाणे बुक्स वगैरे पण सगळं चेक करून घेतोय. आणि वेदांचे ना सॉक्स खराब झाले होते आणि टायचं इलेस्टिक खराब झालं होतं, त्यामुळे मग त्याच्यासाठी सॉक्स आणि टाय पण परचेस केलेला आहे. आणि ही बॅग काय आज खरेदी केलेली नाही किंवा वॉटर बॉटल पण आज खरेदी केलेली नाही आहे. तर तो तुम्ही माझे रेग्युलरचे व्ह्युअर्स असाल तर तुम्हाला माहितीच आहे की मी वॉटर बॉटल आणि बॅग्स ही मुंबईवरून परचेस केलेली आहे. तर एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं पण होतं की मी बॅग्स आणि वॉटर बॉटल परचेस केलेली, ती मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. तर अशी ही छोटी मोठी वेदांची स्कूलची शॉपिंग ही रेडी झालेली आहे.
जय श्रीराम.
वेदांत व्हिडिओमध्ये असला आणि जय श्रीराम बोलला नाही असं तर कधी होणारच नाही. तर चला जय श्रीराम. तर चला आल्यानंतर जेवण वगैरे तर आता सर्व काही झालेलं आहे. दुपारची वेळ आहे तर म्हटलं दुपारच्या वेळेमध्येच हे सर्व काम करून घेऊया. इथे समोर जे मी काही कागद काढते ना, तर तो कागद आहे वेदांच्या टाइम टेबलच्या स्कूलचा टाइम टेबल असतो त्याच्यावर. तर मग हा जो समोर टेबल दिसतोय ना त्या टेबलमध्येच वेदांचं सर्व काही पुस्तकं, बुक्स, नोटबुक सगळं काही शाळेचं सामान आहे ते या टेबल्समध्येच ठेवलेलं असतं. त्यामुळे मग त्याला जरा बरं पडतं ना टाइम टेबलनुसार म्हणजे बॅग भरायला सकाळी. त्यामुळे मी ते टाइम टेबल ते त्या दरवाजावरच, टेबलचा जो दरवाजा आहे वुडनचा त्याच्यावरच लावलेलं असतं. तर ते जुनं होतं त्यामुळे मी आता ते काढून टाकलं आणि आता नवीन तिथे टाइम टेबल जेव्हा येणार तेव्हा तिथेच ते चिटकवणार. तर आता चला आता आम्ही स्टिकर लावून घेतोय आणि मी फक्त 2 ते 3च नोटबुक्सवर स्टिकर लावणार आहे. वेदांतला आधी दाखवून देते कशा प्रकारे स्टिकर लावायचे असतात ते, परत स्टिकरवर नावं कशी टाकायची असतात हे सुद्धा मी वेदांतला दाखवून देते. म्हणजे कसं की आपल्या टायमिंगला पण आपल्या आईवडिलांनी हेच केलेलं ना, माझे तरी आईवडिलांनी तर नाही बाबा म्हणजे कधी कवर्स वगैरे पण लावायचं काम नाही बघितलं आहे किंवा नोटबुक्स वगैरे व नावं वगैरे सुद्धा कधी आईवडिलांनी टाकून दिलेले नाही आहे. जेव्हा आपल्याला वाचता लिहिता यायला लागलं ना तेव्हा तर आईवडील 1 किंवा 2 असे उदाहरणं करून दाखवायचे किंवा एक्झाम्पल करून दाखवायचे आणि मग त्यानंतर मुलांनाच करायला लावायचे. म्हणजे मी आईवडिलांकडनंच हे शिकलेली आहे, त्यामुळे माझ्या मुलालाही मी तसंच करते की 1-2 एक्झाम्पल त्याला दाखवते आणि नंतर त्याला स्वतःला प्रयत्न करायला लावत असते. तर आता इथे कवर तर लावायला त्याला जमणार नाही, पण त्याचं चाललंय चिकट टेप लाव, हे लाव, ते लाव, जसे त्याला छोटे छोटेसे कामं जमतील तसे तसे मी त्याला ते करू देते.
त्यालाही आनंद मिळतो की मी काहीतरी केलं आणि त्याचे बुक्स आहे, तर त्यामुळे त्याला आता आनंद होतोच. तर आता इथे बुक्सवरती तर नावं मी त्यालाच टाकायला सांगते. त्याचं हँडरायटिंग आहे थोडंसं, म्हणजे छानच आहे, मला तर आवडतं त्याचं हँडरायटिंग, त्याच्यामुळे मी त्यालाच सगळ्या बुक्सवरती नावं वगैरे टाकायला लावत असते. आता तिथे सेकंड हँड असल्यामुळे वरती एका मुलीचं नाव होतं ते इरेज केलं आणि त्यानंतर मग वेदांतचं नाव टाकून घेतलं आहे वेदांतने. तर अशा 4 बुक्स आहेत त्याच्या, 4 पार्ट्समध्ये केलेलं आहे. तर मला ही कन्सेप्ट खूप आवडली खरंच, 4 पार्टमध्ये कन्वर्ट केलेल्यामुळे ना मुलांना ओझं जरासं कमी झालेलं आहे नाही का, म्हणजे जे बॅगचं वगैरे ओझं असतं ते कमी झालेलं आहे ते 4 पार्टमध्ये कन्वर्ट केल्यामुळे. मला ही कन्सेप्ट तर खरंच खूप आवडलेली आहे. तर चला आता इथे वेदांतनी सगळं काही नाव वगैरे टाकून घेतलेलं आहे, बुक्सवर पण टाकत आहे. तर चला फ्रेंड्स, इथेच व्हिडिओ एंड करते. बघा तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.